पूना गाडगीळ आणि सन्स लिमिटेड, 1832 पासून.
नुकसानग्रस्त शेतीच्या पाहणीवेळी अधिकाऱ्यांना फोन करण्याच्या घटना काही दिवसात अनेकदा दिसल्यात. त्याच पद्धतीचा प्रयोग शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare यांनी सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, मात्र झालं उलटच. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनीच वाघमारेंना झापलंय. नेमकं काय घडलंय?
मला मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
सध्या उठसूट जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून फटकारण्याचे प्रकार सुरू आहेत. पण सोलापुरात जिल्हाधिकाऱ्यांनीच शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या Jyoti Waghmare यांना फटकारलं. वाघमारे सोलापूरच्या पाकडी गावामध्ये आल्या होत्या. तिथे जेवणाच्या किटवरून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना त्यांनी फोन केला. आपणही शिवसेनेच्या वतीनं मदत करा असं जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं.
लेकिन सर, मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा. 3000 लोक आहेत, 500-600 पाठवल्यावर कसं?
ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स 3000 लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो.
सर, ते पण पोचायला 2 दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे.
सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
फोनवर बोलत असताना बोलणं पूर्ण होण्याच्या आधीच Jyoti Waghmare रोखत असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी मी कलेक्टर आहे, मला बोलू द्या असं म्हणत सुनावलं. 3000 लोकांसाठी तुमचे 200 किट कसे पुरणार असा प्रतिसवाल त्यांनी केला. तसंच तुमच्या राजकारणात पडायचं नाही असं म्हणत चांगला समाचार सुद्धा घेतला.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
नाही नाही नाही, तुम्हाला तो करावे लागेल सर तिथे कॉल.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु
ऐका, बोलू द्या मला, मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब.
ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची आहे.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
3000 लोकांमध्ये तुम्ही 200 किट वाटप करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
3000 ते लवकर 1000 पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
ताकद लागलाय बरोबर, आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय.
हो, हो.
आता वाढवा तुमच्या मदत.
हो, आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
तर आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या टेंडरच्या टक्केवारीसाठी फोन केला नव्हता, पूरबाधितांसाठी बोलणं गुन्हा आहे का, असा सवाल वाघमारे यांनी केला.
मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या 2 नंबर धंद्याला संरक्षण देण्यासाठी फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या टेंडरमध्ये मला टक्केवारी मिळावी म्हणून फोन केलाय का? मी काय जिल्हाधिकाऱ्यांना कुठल्या बेकायदेशीर कामासाठी फोन केलाय? जर पाकडीमध्ये गेल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांनी, पूरबाधितांनी जर आम्हाला सांगितलं की जेवण सुद्धा वेळेवर पोहोचत नाही, तर मग त्या शेतकऱ्यांचा, पूरग्रस्तांचा आक्रोश प्रशासनापर्यंत पोहोचवणं हा माझा गुन्हा आहे का? आणि जर गोरगरिबांचा आवाज बनणं हा जर गुन्हा असेल तर तुम्ही लाख वेळेला करेल.
मी आज ह्या परिस्थितीकडे ह्याच गोष्टीने पाहिल, माझा शेतकरी अडचणीत आहे आणि अडचणीच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याला कसं मदत होईल, शेतकऱ्याची अडचण कशी दूर होईल, हे राजकारण वगैरे न पाहता, राजकारणाच्या गोष्टी न पाहता आपण माझ्या शेतकऱ्याला कशी मदत होईल, शेतकऱ्याला कसं सहकार्य होईल, हाच आमच्या दृष्टिकोनात आजचा प्राधान्याचा विषय.
2 दिवसांआधीच कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी याच सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि मदत न मिळाल्यानं सुनावलं होतं.
कलेक्टर साहेब, अहो, असं कसं तुम्ही सगळे बसून हे करता? इथं उंदरगाव येथे मी आलो, इथं लोकांची भावना येत, ह्या लोकांना तुमच्याकडून जी मदत आहे ताबडतोब DCM CMने जाहीर केली, ते तुम्ही इथं लोकांना का मदत करत नाही? अजून का केली मदत पोहोचली नाही? इथं लोकांचा उद्रेक भरपूर आहे इथं लोकांचा समोर सगळ्यांचा.
भरणे यांच्यानंतर Jyoti Waghmare यांनी सुद्धा तसाच प्रश्न केला, पण उलट जिल्हाधिकाऱ्यांनीच वाघमारे यांना फटकारलं. सोलापूरहून सागर सुरवसेसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.
Poona Gadgil आणि सन्स लिमिटेड 1832 पासून.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.